जमाना झाला मिळून आम्ही.
मला सांगा, आजचे ते किती वजनी गट झाले मेडल सेरेमनी?
हा हा, सात सात झाले. आता पाच झाले.
बरं, मला सांगा, बहात्तर आलं, सदुसष्ट झालं सांगा, सदुसष्ट महिला सगळ्या झाल्या,
हा, महिला सगळ्या झाल्या. ग्रेकोच्या बहात्तर पर्यंत झालं, सत्त्याण्णव राहिलं.
बा सत्त्याण्णव बोलवून घ्या. माईकवर अलाउन्स करायचं. सागर, आशिष क्षीरसागर
माननीय श्री आशिष क्षीरसागर सर पंच, सत्त्याण्णव किलो वजनी गटाचा निकाल आपण कृपया इथे पाठवायचा आहे.
सत्त्याण्णव
माननीय आशिष क्षीरसागर सर, सत्त्याण्णव किलो वजनी गटाचा निकाल आपण पाठवायचा आहे.
झालं मेडल सेरेमनी. बहात्तर नसेल झालं, अहो बहात्तर राहिला असेल ग्रुप. बहात्तर किलो फेका.
बहात्तर किलो वजनी गटाचा निकालही बाकी आहे, कृपया आपण पाठवायचा आहे.
आशिष क्षीरसागर
ग्रीक रोमन बहात्तर किलो वजनी गट आणि सत्त्याण्णव किलो वजनी गट.
आणि सत्त्याण्णव किलो, सत्त्याण्णव झाले झाले. मुडे मुडे
सत्त्याण्णव लोक
सत्त्याण्णवला सतीश मुडे,
नाही नाही, बहात्तरला बहात्तर
बहात्तरला ओंकार पाटील. ओंकार पाटील बरोबर होता कोण होता बघा की आता. ओंकार पाटील कोणा हरवला?
बहात्तर केलंय.
नाही हो, आत्ता आत्ता कुठली झाली?
नाही.
बहात्तर नाही झालं, मी सांगतो बहात्तर माझ्याकडे असणार, बहात्तर सत्त्याण्णव नाही झालं. एक मिनिट. आशिष क्षीरसागर बहात्तर किलो आणि सत्त्याण्णव किलो ग्रीको रोमन मेडल सेरेमनीसाठी खेळाडूंना अलाउन्स करायचं.
चौऱ्याहत्तर किलो ब्रॉन्झ फ्री स्टाईल तीन नंबर आखाड्यावरती होणार.
माननीय आशिष शेलार सरांना विनंती आहे, कृपया आपला निकाल पटकन पाठवायचा आहे.
साताबा हिरवडे कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, अतुल नायकल सांगली निळा कास्टूम. दुसरी ब्रॉन्झ चौऱ्याहत्तर किलो अनिल कचरे पुणे जिल्हा, ऋतिक बिन्नर नाशिक जिल्हा निळा कास्टूम. चौऱ्याहत्तर किलो दोन्ही कुस्त्या ब्रॉन्झच्या मॅट नंबर तीन वर होतील.
रेड कॉर्नर झोळसर माग सरा सगळ्यांना. झोळसर दोन्ही साईडचे मागे माग सरका, दोन्ही साईडचे. झोळसर जावा पुढं, माग सरका दोन्ही साईडचे, दोन्ही साईड. रेड कॉर्नर बाजूला व्हायचं. रेड कॉर्नर चौऱ्याहत्तर किलो ब्रॉन्झची कुस्ती आहे. पहिला सत्तापा हिरोडके कोल्हापूर जिल्हा लाल कॉस्ट्यूम, अतुल नायकल सांगली निळा कॉस्ट्यूम, अनिल कचरे पुणे जिल्हा लाल कॉस्ट्यूम, ऋतिक बिन्नर नाशिक जिल्हा निळा कॉस्ट्यूम. चौऱ्याहत्तर किलो दोन्ही ब्रॉन्झच्या कुस्त्या मॅट नंबर तीन वर होतील. फ्रीस्टाईल.
तो कुठं पंजाबला आहे ना? पंजाबला आहे.
पंजाबला आता तो म्हणतो असेल तरी पण कॉल करून बघा. बोल रे. होय होय, जेवाय नंबर बसलाय, ते फोटो काढायचं होता, आणलेलं नाही. तो टीम मॅनेजर का टीम कोच आहे काय ध्यान कुठं आहे? कुठं आहे तू ग्रुपवर? कुठं कुठं मेडल बसल्या ते फक्त मेडलच्या ग्रुपवर फोटो पाठवून ग्रुपवर पाठवतो.
हॅलो, एकसष्ट किलो.
इथं थांब, कुस्ती झाल्यावर जा. तू कोच आहे, तू कसं जाऊन चालेल?
मॅट क्रमांक एक, एकसष्ट किलो ब्रॉन्झसाठी कुस्ती होते. अनिकेत फरकांडे लातूर लाल कॉस्ट्यूम, अमोल वालगुडे पुणे शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. आखाडा क्रमांक एक वरती चालायचा आहे.
थोड्या वेळानं कार्यक्रम संपतोय.
Aniket Farkande Latur red costume, mat क्रमांक एक, अमोल वालगुडे पुणे शहर ब्ल्यू.
हॅलो, बोल का रे? बाहेर आहे लातूरला, लातूरला आहे. हा हा बोल की रे.
बहात्तर किलो वजनी गट ग्रीक रोमन पारितोषिक मी जाहीर करते आहे. तिसरं बक्षीस जयदीप बडरे सांगली. तिसरं बक्षीस मधलं पहिलं पार्थ उमाळे नाशिक आणि दुसऱ्या बक्षिसाचा मानकरी किरण सत्रे सोलापूर आणि ओंकार पाटील कोल्हापूर. बहात्तर किलो वजनी गट ग्रीक रोमन यांना मंचाकडे निमंत्रित केलं जात आहे. यानंतर सत्त्याण्णव किलो वजनी गट ग्रीक रोमन तिसऱ्या बक्षिसाचा मानकरी योगीराज नागरगोजे लातूर. तिसऱ्या बक्षिसाचा पहिला मानकरी निकेतन पाटील सोलापूर. दुसरं बक्षीस रोहन एंडे कोल्हापूर आणि पहिलं बक्षीस सतीश मुंडे सांगली.
अनिकेत फरकांडे लातूर. मॅट क्रमांक एक शी संपर्क साधा.
माननीय ॲडव्होकेट दत्ताजी पाटील माजी नगरसेवक.
अनिकेत फरकांडे.
ह्यांचं झालंय सर, पण होऊन गेलेलं यांच्या हस्ते.
नाही, मग आपण खूप चाललो थांबा, कोण आहे नाव बघ, मी चेक करून घेतो.
हे आहे ते. तेच नस
बहात्तर.
मी मान्यवरांना सन्मानित करण्यासाठी निमंत्रित करते आहे. माननीय अजय गोरटवार इंजिनियर, माननीय सरपंच केशव सगर, माननीय उद्योजक प्रशांत जगताप आणि नायब तहसीलदार जळकोटचे माननीय राजा खरात सर
अनिकेत फरकांडे लातूर.
चौऱ्याहत्तर किलो पहिली ब्रॉन्झची कुस्ती सत्तापा हिरोकडे, कोल्हापूर जिल्हा लाल कास्टोम, अमोल गायकवाड सांगली निळा कास्टोम.
यांना मी विनंती करते, त्यांनी कृपया बहात्तर किलो वजनी गटाच्या ग्रीक रोमन च्या या विजेत्यांना सन्मानित करायचे. जयदीप बडरे सांगली, पार्थ उमाळे नाशिक, किरण सत्रे सोलापूर आणि ओंकार पाटील कोल्हापूर.
अनिकेत फरकांडे लातूर जिल्हा. भैया पाटील
आणि फर्स्ट थर्ड कोणाचं आहे?
जयदीप बडरे सांगली, पार्थ उमाळे नाशिक, किरण सत्रे सोलापूर आणि ओंकार पाटील कोल्हापूर.
कुठे असतील तर त्यांनी माईकशी संपर्क साधावा. मॅट क्रमांक एक. अनिकेत फरकांडे.
मान्यवरांची नामोल्लेख मी पुन्हा एकदा करते आहे. इंजिनियर माननीय अजय गोरोटवार, माननीय सरपंच केशव सगर, माननीय उद्योजक प्रशांत जगताप आणि नायब तहसीलदार जळकोटचे माननीय राजा खरात.
अनिकेत फरकांडे द्वितीय पुकार. अनिकेत फरकांडे गैरहजर.
सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांना सूचना, कुस्त्या संपेपर्यंत आपला आखाडा सोडायचा नाही. सर्व तांत्रिक अधिकारी सूचनेची नोंद घ्या, आपापली मॅट सोडायची नाही.
यानंतर मी निमंत्रित करते सत्त्याण्णव किलो वजनी गट ग्रीक रोमन माननीय मान्यवर सत्त्याण्णव किलो वजनी गटाचे विजेते आहेत योगीराज नागरगोजे लातूर, निकेतन पाटील सोलापूर, रोहन रंडे कोल्हापूर आणि सतीश मुंडे सांगली.
आखाडा क्रमांक एकच्या ऑफिशियल ताबडतोब मला आखाड्याजवळ पाहिजे. आखाडा क्रमांक एक.
सत्त्याण्णव किलो वजनी गट ग्रीक रोमन योगीराज नागरगोजे लातूर, निकेतन पाटील सोलापूर, रोहन रंडे कोल्हापूर आणि सतीश मुंडे सांगली. विजेत्यांना विनंती त्यांनी मंचाकडे यायचंय.
ऋषिकेश पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, आकाश भिंगारे अहमदनगर निळा कास्टूम.
योगीराज नागरगोजे लातूर.